चहासोबत खाण्यासाठी किंवा मधल्या वेळेत भूक लागल्यानंतर खाण्यासाठी नेहमीच काहीतरी कुरकुरीत खमंग पदार्थ खाण्याची इच्छा होते. मेथीची भाजी खायला घरातील लोक जर कंटाळत असतील तर तुम्ही ही मेथीची मठरी नक्की ट्राय करून बघा. ही मेथीची मठरी बनवण्यासाठी साहित्य काय काय वापरलेलं आहे ते एकदा बघून घ्या. सगळ्यात आधी कढईमध्ये एक छोटा चमचा तूप घातलेला आहे. तूप गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक वाटी बारीक चिरलेली मेथी घातलेली आहे. मेथीची देठं काढून 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर ती बारीक चिरून घ्यायची. इथे मेथी आपण भाजून घेणार आहोत. मेथी भाजून घेतल्यामुळे मेथीचा कडवटपणा निघून जातो आणि मठरी छान खमंग खुसखुशीत लागते. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे आणि सतत हलवत ही मेथी भाजून घ्यायची आहे. मेथी जसं जसं आपण भाजत जाऊ तशी ती श्रिंक होत जाते. तुम्ही इथे आता बघू शकता मेथी छान भाजली गेलेली आहे आणि ती थोडी ड्रायसुद्धा झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आणि मेथी थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायची. मेथी ह्या बाउलमध्ये मी थंड होण्यासाठी काढून ठेवलेली आहे. आता आपण मठरीसाठी पीठ मळून घेणार आहोत. त्यासाठी मी ह्या थंड झालेल्या मेथीमध्ये 1.5 वाटी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. तुम्ही ही मठरी मैद्यापासून देखील बनवू शकता किंवा अर्धा मैदा आणि अर्ध गव्हाचं पीठ देखील घेऊ शकता. आणि अर्धी वाटी बारीक रवा घातलेला आहे. रवा घातल्यामुळे मठरी छान क्रिस्पी तयार होते. ह्याच्यामध्ये आता मी 1 चमचा तीळ घातलेले आहेत, 1 चमचा ओवा घातलेला आहे, 1 चमचा जिरं घातलेला आहे, 1 चमचा मिरची पावडर घातलेली आहे, 1 चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा धणेपूड घातलेली आहे, 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे, 1 चमचा मीठ घातलेला आहे, चिमूटभर हिंग घातलेला आहे. हे सगळे मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. तुम्हाला अजून जरा चटपटीत ही मठरी पाहिजे असेल तर तुम्ही अर्धा चमचा चाट मसाला देखील घालू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत आता पीठ मळून घ्यायचं आहे. ताज्या मेथीचा वापर केल्यामुळे ही मठरी खूपच छान लागते खायला आणि मेथी थोडी भाजून घेतल्यामुळे तिचे कडू चव देखील राहत नाही. आपण चपातीला जसं पीठ मळतो त्यापेक्षा थोडं घट्टसर असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. जसं आपण पुरी बनवण्यासाठी घट्ट पीठ मळतो तसंच पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ आता छान मळून घेतलेलं आहे. हे पीठ आपण कमीत कमी 15 मिनिटं झाकून ठेवून देऊ. झाकून ठेवल्यामुळे हे पीठ छान मुरतं. मठरी बनवण्यासाठी आता ह्या वाटीमध्ये मी साटा बनवून घेतलेला आहे. त्यासाठी 2 चमचे कॉर्नफ्लोअर आणि 2 चमचे तूप घालून ते व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. अशा पद्धतीने थोडं सफेद कलर येईपर्यंत हे मिश्रण फेटून घ्यायचं. 15 मिनिटं झालेली आहेत आणि पीठही आता छान मुरलेलं आहे. पीठ पुन्हा थोडं मळून घ्यायचं. आता ह्या पिठाचे मी समान आकाराचे 3 गोळे तयार करून घेतलेले आहेत.
ह्या प्रत्येक पिठाच्या गोळ्याची आपल्याला पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने चपातीपेक्षा थोडी पातळसर पोळी लाटून घ्यायची आहे. अशा प्रकारे उरलेल्या 2 पोळ्या देखील मी लाटून तयार करून घेणार आहे. आता ह्या पोळीवरती मगाशी तयार करून घेतलेला कॉर्नफ्लोअर आणि तुपाचा साटा लावून घेणार आहे. हा साटा पूर्ण पोळीला जितकं शक्य आहे तितकं पातळ लावून घ्यायचा. अशा पद्धतीने संपूर्ण पोळीला आता साटा लावून झालेला आहे. आता ह्या पोळीची आपल्याला अगदी घट्ट अशी गुंडाळी तयार करून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने अगदी टाईट अशी गुंडाळी तयार करून घेतलेली आहे. आता ह्या रोलचे अर्धा इंच साईजचे पीसेस कट करून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने सर्व पीसेस कट करून घेतलेले आहेत. आता ह्या तयार करून घेतलेल्या पीसेसना हाताने थोडं प्रेस करून घ्यायचं. वरती थोडं गव्हाचं पीठ भुरभुरून हलक्या हाताने लाटून घ्यायचं. अशा प्रकारे मठरी तयार झालेली आहे. अगदी हलक्या हाताने ही मठरी लाटून घ्यायची आहे, नाहीतर त्याला पदर सुटत नाहीत. अशा प्रकारे सगळ्या मठऱ्या मी आता तयार करून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने सगळ्या मठरी आता मी तयार करून घेतलेल्या आहेत. त्याच्यावरती असलेले लेयर्स तुम्ही बघू शकता. आता ह्या मठरी आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊ. कढईमध्ये तेल मी गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याची फ्लेम अगदी बारीक करून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये ह्या सगळ्या मठऱ्या सोडायच्या. अगदी लो फ्लेमवरती आपल्याला ह्या मठऱ्या तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या छान क्रिस्पी होतात आणि त्यांना लेयर्स देखील खूप छान पडतात. एक एक करत ह्या मठऱ्या तेलामध्ये टाकायच्या. जेवढ्या त्याच्यामध्ये मावतील तेवढ्याच घाला. थोड्या वेळाने ह्या मठऱ्या तेलामध्ये वरती तरंगायला लागतात. ह्या मठऱ्या दोन्ही बाजूनी छान सोनेरी रंगाच्या होईपर्यंत तळून घ्यायच्या. मठरी नेहमी मंद आचेवरच तळायची, तरच ती छान कुरकुरीत होते. मठरी आता छान फ्राय झालेली आहे. मठरीला लेयर्स देखील खूप छान पडलेले आहेत. मठरी आता तेलामधून काढून घ्यायची. अशाच प्रकारे उरलेली सगळी मठरी मी तेलामध्ये तळून घेणार आहे. तुम्ही इथे बघू शकता मठरीला लेयर्स किती छान सुटलेले आहेत ते. अशाच प्रकारे आता उरलेली मठरी देखील मी तळून घेणार आहे.
तुम्ही इथे बघू शकता मठरीला किती छान लेअर सुटलेले आहेत ते. ही मठरी दिसायला जेवढी छान दिसत आहे तेवढीच ती खायला देखील छान लागते. ताज्या हिरव्या मेथीपासून बनवलेली ही मठरी खायला देखील तेवढीच पौष्टिक आहे. इथे मी मठरी मोडून देखील दाखवलेली आहे. तुम्ही बघू शकता किती क्रिस्पी झालेली आहे ती. करायला देखील खूपच सोपी आणि झटपट होणारी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच शेजारी असलेल्या बेल आयकॉनवरती प्रेस करा म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.